छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लोकसभा निवडणुकीसाठी महायुती तसेच महाविकास आघाडी यांच्यातील उमेदवाराचा पेच काही सुटत नसल्याने या ठिकाणी नेमका उमेदवार कोण रिंगणात उतरेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याची राजधानी, शिवसेनेचा बालेकिल्ला. राजकारण म्हटलं की या जिल्ह्याकडे सगळ्याच पक्षांचं आणि maharashtraचं लक्ष लागतं. राजकारणात येथून बरेच उलटफेर होतात. सध्या लोकसभेचं बिगुल वाजलं, पण विविध पक्षांकडून येथून उमेदवाराची यादी काही प्रसिद्ध झालीच नाहीये. राजकारण म्हटलं की सत्तेसाठी कोण कुठे जाईल सांगता येत नाही. विद्यमान सरकारची युती तुटली आणि या मतदारसंघात मोठे उलटफेर पाहायला मिळाले. तर या मतदारसंघातून कन्नडचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार उदयसिंग राजपूत हे सोडून सगळ्याच आमदारांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला आणि ते मुख्यमंत्री झाले. पण या मतदारसंघात मोठा उलटफेर झाला. पक्ष फुटले, नेते तुटले, शिवसेनेत मोठी फळी निर्माण झाली. आता बारी आली लोकसभेची. अनेक दिग्गज येथून निवडून येण्यासाठी तळ ठोकू नये, पण पक्षातच पेच निर्माण झालेला दिसून येतोय. तर याबाबत चंद्रकांत खैरे यांच्याविषयी बोलायचं म्हटलं तर हे सलग तब्बल चार वेळा येथून राहिलेले खासदार. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एमआयएमचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी त्यांचा थोडक्या मतानं पराभव केला. मते थोडी असो की मतात लीड असो, पराभव तो पराभवच असतो. कन्नडचे माजी आमदार यांनी त्या साली अपक्ष निवडणूक लढवली. पक्षात आतील गटबाजी, नाराजी, पण एमआयएमला मिळालेली वंचित साथ. दुसरीकडे हर्षवर्धन जाधव यांनी मराठा समाजाची घेतलेली मतं, यात खैरे यांचा पराभव झाला. आता दोन हजार चोवीसची लोकसभेसाठीची उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाकडून चंद्रकांत खैरे यांचं नाव फायनल करण्यात आलं आणि पक्षातच गटबाजी पाहायला मिळाली. पक्षाचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे आमदार अंबादास दानवे यांनी तिकिटासाठी नाराजीचा सूर आवळला आणि थोडक्यातच ठाकरे यांना मोठा पेच निर्माण झाला. दोघात कुणीही माघार घ्यायला तयार नाही, तर खैरे यांच्या नावाची घोषणा झाली. पण इकडे दानवे अद्यापही तिकिटासाठी इच्छुक मानले जात आहेत. अजूनही मी इच्छुक आहे असं ते प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगतायत. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार अजून ठरलेलाच नाही असं कळतंय. तिकीट कुणाला मिळेल हे अद्याप कळलं नाही. चंद्रकांत खैरे यांनी दावा केलाय की मला पक्षाकडून सांगितलंय की तुम्ही प्रचाराला लागा, पण जिल्ह्यातील मतदार अजूनही संभ्रमात आहे की नेमका उमेदवार कोण. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय अर्थमंत्री भागवत कराड यांनी देखील कंबर कसली आहे. महायुतीत पण रस्सीखेच पाहायला मिळतीये. एकीकडे शिंदे गटाचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी देखील तिकिटाची मागणी केली आणि ते देखील आपल्या भूमिकेवर ठाम आहे. इथे देखील दोन धाकट उमेदवार आहे आणि महायुतीतील आघाडीला विचार पडलाय की जागा कोणाला सोडावी, युतीतील भाजपला की शिंदे गटाला. दोघांबद्दल सांगायचं म्हटलं तर दोघेही तिकिटावर दावे करतायत, पण अद्यापही पेच कायमच आहे.
तर इकडे कराड यांनी जिल्ह्यात कार्यकर्त्यांची अनेक मेळावे घेत सभाही घेतल्या, तर भुमरे यांचाही कार्यकर्त्यांचा मोठा वर्ग आहे. छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा जरी शिवसेनेचा बालेकिल्ला असला पण आता शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेनेचे जिल्ह्यातील वर्चस्व कमी झालंय. याचाच फायदा घेऊन भाजप ही जागा स्वतःकडे ठेवण्याचा विचार करत आहे. येथे देखील पेच निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक दिग्गज सध्या दिल्लीवारी करताना दिसतायत, तर दुसरीकडे जिल्ह्यातील विद्यमान खासदार एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील हे देखील सगळ्यांवर मात करण्यास तयार आहे. त्यामुळे पक्षानं त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिल्याचं दिसून येत आहे. तर जलील यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मागच्या लोकसभेत त्यांनी चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला. त्यांना मिळालेली वंचित आघाडीची साथ आणि मुस्लिम समाजाची मतं तसेच ओबीसी समाजाची मतं या बळावर ते निवडून आले. सध्या ते आगामी लोकसभेला कंबर कसून उभे आहेत. संसदेत सगळ्यात जास्त प्रश्न करणारे आणि अभ्यासू खासदार म्हणून त्यांची ओळख आहेच. त्यांचा पण मतदारसंघावर मोठा प्रभाव पाहायला मिळतो. सर्वसामान्य जनतेच्या समस्या त्वरित सोडवतात असं मतदार सांगतात. त्यात आदर्श पतसंस्थेचा घोटाळा, त्यामुळे त्यांनी जिल्हा खूपच गाजवला. लोकांचे अडकलेले पैसे मिळावे याकरिता त्यांनी अनेक आंदोलनं केली. बराच मतदार आता त्यांच्या पाठीशी आहे. सरकारी दवाखाने, शाळा यांविषयी त्यांनी संसदेत प्रश्न मांडत लोकांची अभ्यासू खासदार म्हणून मते मिळवली. त्यावेळेस त्यांना वंचितची साथ होती. मात्र आता काय होतं ते पाहावं लागेल. आगामी लोकसभेत पुन्हा जलील डाव मारू शकतात, कारण महायुती आणि महाविकास आघाडी यांचे उमेदवार अंतर्गत गटबाजी, धुसफूस यामुळे मतदान विभागले जाऊ शकते. त्यात त्यांचा पुन्हा विजय होऊ शकतो. त्यातच मराठा आरक्षणाचे नेते विनोद पाटील यांनी देखील निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. भाजपकडून उमेदवारी मिळावी अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. विनोद पाटील अपक्ष जरी लढले, मराठा समाजाची अनेक मते त्यांना मिळू शकतात आणि ही मतं कोणत्या उमेदवारावर प्रभाव टाकतील हे तर येणारा काळच सांगेल. तसेच अनेक पक्षांनी उमेदवारीबाबत आपली भूमिका मांडलीच नसल्याचंही पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी अद्याप या जागेचा उमेदवार बाबतचा कोणत्याच पक्षाकडून पेच सुटलेला नाहीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी कोणत्या पक्षाकडून कोणता उमेदवार रिंगणात उतरेल हे येणारा काळच सांगेल. प्रतिनिधी Bashir Sayyad, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.